नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे इन्क्युबेटर मधून जेव्हा पिल्ले जन्मतात ती पिल्ले अपंग असतात, पांगळी असतात. आमच्या कोंबडी खाली अंडी ठेवल्यानंतर त्या कोंबडी पासून मिळणारी पिल्ल जी जन्मतःच अपंग किंवा पांगळी असतात. मग कोंबडीची निघणारी पिल्ल जन्मतः अपंग अथवा पांगळी असण्यामागचं कारण काय की ज्या पिल्लांना फक्त एकच दिवस झालाय, ज्या पिल्लांचा आता जन्म झालाय त्यांच्यावरती रोग कसा येऊ शकतो आणि ही पिल्ल कशा पद्धतीनं पांगळी होऊ शकतात. मग ही पिल्ल अपंग होण्यामागचं कारण काय, ही पिल्ल पांगळी होण्यामागचं कारण काय आणि असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर इन्क्युबेटर मशीन मधून अथवा कोंबडी खालून निघणारी पिल्ल इथून पुढे अजिबात अपंग किंवा पांगळी निघणार नाहीत. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब राहिला असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आपल्या पाशी इन्क्युबेटर मधून निघणारी पिल्ल अथवा कोंबडी खालून निघणारी पिल्ल जी की एका दिवसाची पण आणखी झाली नाहीत, जी फक्त तास दोन तासाची आहेत, ही पिल्ल जन्मता का अपंग असतात, ही पिल्ल जन्मतः का पांगळी असतात, असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे आपल्याला निघणारी व मिळणारी पिल्ल ही जन्मतः अपंग आणि पांगळी निघत आहेत? आणि असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता मशीन असो नाही तर कोंबडी असो त्यांच्यापासून मिळणारी पिल्ल इथून पुढे जन्मतः अपंग अथवा पांगळी निघणार नाहीत? या प्रश्नाचा आता उत्तर घ्यायचं आहे की आपल्याला जन्मतः पिल्ल ही निघत असताना अपंग आणि पांगळी दिसत आहेत ना, मग त्यामागचं तुम्हाला कारण सांगतो, त्यानंतर त्याचा उपाय सांगतो की ज्यामुळे इथून पुढे आपल्या फार्ममध्ये जी काही नवीन पिल्ल जन्माला येतील ती अपंग असणार नाहीत, जी नवीन पिल्ल असतील ती पांगळी असणार नाहीत. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे मित्रांनो की सामान्य कुक्कुटपालक बांधवांना ज्यांना कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, ज्यांना करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे, ज्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण त्यांना पाहिजे अचूक मार्गदर्शन, त्यांना पाहिजे हक्काचा माणूस, त्यांना पाहिजे हक्काचा सल्ला की उद्या काही पण अडचण आली तर त्यांना सोल्युशन मिळालं पाहिजे. आणि यासाठी मित्रांनो मी Risingstar parbhani अंतर्गत या ठिकाणी सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव थेट सामील होऊ शकतो. याच्यामध्ये सामील झाल्यानंतर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला अशा पद्धतीचं सहकार्य मिळतंय की ज्या सहकार्यामुळे, ज्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला कुक्कुटपालनाच्या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग याच्यामध्ये असणारी फॅसिलिटीज कशी आहे ती समजावून सांगतो. याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सपोर्ट मिळतो, म्हणजे खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, शेड कसा बांधावा, कोणत्या दिशेला बांधावा, शेड बांधत असताना कमीत कमी खर्च कसा होईल याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर आपल्याला कोंबडी आणि पिल्ल यांच्यावर आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याचं पूर्ण मार्गदर्शन दिलं जाणार आहे.
त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी कोंबडी आणि पिल्ल यांचं लसीकरण होऊन सुद्धा त्यांच्यावरती आजार आले तर अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता औषधोपचार करायचं ही माहिती. त्याचबरोबर आपल्याकडे असणारी पिल्ले काढणारी मशीन, त्यातून जास्तीत जास्त पिल्ल कशी काढायची व निर्माण झालेली पिल्ल यांचं ब्रुडिंग आणि पालन पोषण कसं करायचं याची माहिती. त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी त्या ठिकाणी विक्री कुठं कशी करायची की ज्यामुळे आपल्याला चांगला फायदा होऊ शकेल याबद्दल सुद्धा मदत केली जाते. मला सांगा, वर सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये शिल्लक काय राहते? अहो काहीच नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आमच्या सोबत जोडला गेलेला जो कुक्कुटपालक बांधव आहे तो जोडल्यानंतर आमच्या मार्गदर्शनामुळे आरामशीर पद्धतीनं लाखोचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे आणि करू शकतो. जर तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच तुम्ही देखील आमच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. सामील होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर तुम्ही लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. तुमची पूर्ण माहिती आल्यानंतर लखन सर काय करतील, माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. हा नंबर तुम्हाला मिळाला की त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं मित्रांनो की कामच संपलं. त्यानंतर उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सपोर्ट मिळणार आणि या सपोर्टमुळे तुम्हाला जगातील कोणती शक्ती या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मग ही होती मित्रांनो नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंगची संकल्पना. त्वरा करा, आजच रजिस्ट्रेशन करा आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करा. त्यासाठी संपर्क साधा आजच्या आज Risingstar parbhaniचे लखन सर यांच्याशी. संपर्क क्रमांक चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे की आपल्याला रजिस्ट्रेशन करून हे मार्गदर्शन मिळणार कायमस्वरूपी अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय होता की आमच्यापाशी इन्क्युबेटर मधून निघणारी पिल्लं आहेत सर, आमच्यापाशी कोंबडी खालून निघणारी पिल्लं आहेत, परंतु ही जी निघणारी पिल्लं आहेत ती जन्मता अपंग होतात, जन्मता पांगळी होतात, यामागचं कारण काय? तर लक्षात घ्या, यामागची कारणे सांगतो, मग आपलं कुठं चुकतंय बघा आणि त्याच्यात आपण सुधारणा करू आणि आपल्यापाशी निघणारे पिल्लं तंदुरुस्त कशी निघतील याबद्दल सोय करू.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्या फार्मवरील पिल्ल ही दिव्यांग, अपंग किंवा विकलांग निघण्यामागचं कारण काय, तर ही पांगळी निघण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे इन्फेक्टेड अंड. होय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर आपण एखादं अंड घेतलं, त्याला फक्त वरून साफ केलं पाण्याच्या हिशोबानं, तर ते अंड जे असते ते ठेवल्यानंतर त्याला असणार ते काय थोडंफार ते असणं, कोंबडीचं कसं राहते, कोंबडीनं अंड दिलं की ती संडास वगैरे त्याला चिटकत असते आणि ही चिकटलेली संडास जर व्यवस्थितपणे साफ झाली नाही आणि त्याचा काही अंश त्या असणाऱ्या लगद्याला चिटकून राहिला, सालपटाला चिटकून राहिला, टरफलाला चिटकून राहिला, तर लक्षात घ्या हे छिद्र सच्छिद्र असते आणि त्यामुळं जेव्हा त्याच्यामध्ये पिल्लू तयार होते तर श्वसनावाटे त्या पिल्ल्याच्या असणाऱ्या शरीरामध्ये हे इन्फेक्शन जाते मित्रांनो, आणि म्हणून पिल्लू पांगळं होऊ शकते, अपंग होऊ शकते. हे पहिलं कारण. म्हणजे इथून पुढे पर्याय काय की जबरदस्त पद्धतीनं अंड साफ करायचं आणि मार्केटमध्ये केमिकल पण मिळतात, त्या केमिकलनं साफ केलं तर इन्फेक्शन पिल्लांपर्यंत पोहोचू शकत नाही. हा मुद्दा लक्षात ठेवा. मला वाटते नव्याण्णव टक्के आपली चूक इथंच होत होती. नंबर दोन, आता जे काही आपण अंडे मशीनमध्ये टाकणार किंवा कोंबडी खाली टाकणार ती अंडे आपल्या फार्मवरील आहेत का? काही वेळेस काय होतंय, आपण बाहेरच्या फार्मवरून काही अंडी आणतो, त्या फार्मवरून आणलेली अंडी ही त्या ठिकाणी आपण बघितलं तर तंदुरुस्त पक्षाची आहेत का, म्हणजे त्यांच्या फार्मवरील पक्ष्यांचं लसीकरण झालंय अथवा नाही हे माहिती नसल्यामुळे सुद्धा इन्फेक्शन होऊ शकतंय. म्हणजे गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या फार्मवरील अंडे असतील तर रिझल्ट चांगला मिळतो, लोकांच्या फार्मवरील असतील तर रिझल्ट चांगला मिळत नाही, कारण त्यांच्याकडे लसीकरण झालेलं असत नाही. आणि ही पण गोष्ट ठेवा, जर लसीकरण न झालेल्या पक्षाचं अंड असेल म्हणजे कोंबडीचं, मग ते आपल्या फार्मवरील किंवा लोकांच्या फार्मवरील असू द्या, यातून निघणारे पिल्ल अपंग पांगळी निघण्याची शक्यता आढळून येते. म्हणून मित्रांनो, आपण लसीकरण झालेल्या कोंबडीच्याच अंड्याचा वापर पिल्ले काढण्यासाठी करावा. तिसरा मुद्दा, अंड्याचं वजन. या मुद्द्याकडे सरासरी दुर्लक्ष होते. जर आपल्यापाशी असणारं अंड पठडीचं असेल किंवा हे अंड फार लहान असेल तर अशा अंड्यामध्ये त्या पक्ष्याचा पाय वाढण्यासाठी किंवा पक्ष्याचं शरीर वाढण्यासाठी जागा अपुरी पडल्यामुळे त्या पिल्लांचे पाय हे त्या ठिकाणी तिथं ॲडजस्ट होऊ शकत नाहीत आणि यामुळे आपली पिल्लं पांगळी किंवा अपंग निघण्याची शक्यता दिसून येते. चौथी गोष्ट, आपल्या फार्मवर जर समजा आपण विचार केला की आपला फार्म आहे आणि आपल्या फार्मवरती जर एकाच मातेचे कोंबडी आणि कोंबड्या असतील, मी समजावून सांगतो बाबा, आपली एक कोंबडी आहे किंवा आपल्याकडे शंभर कोंबड्या आहेत आणि त्यांच्यातून काय झाले की आपल्याला पिल्ले प्राप्त झाले.
हे एकमेकांचे कोण असणार मित्रांनो, आपल्या भाषेत भाऊ बहीण. आणि अशा परिस्थितीमध्ये निसर्गाच्या विरोधात जाऊन जर मेल फिमेल हे एकाच नाडीचे क्रॉस झाले तर यातून तयार होणाऱ्या अंड्यातून जी समोर चालून जी पिल्लं जन्माला येणार आहेत ही पिल्लं अपंग निघू शकतात, पांगळी निघू शकतात. म्हणून आपल्याला काय करायचं मित्रांनो, चार पाच महिन्याला आपल्यापाशी असणारे सर्व कोंबडे विकून टाकायचे तर आणि इतरांच्या फार्मवरील प्युअर गावठी कोंबडे आणायचे आहेत. त्यामुळं काय होत असते की नाडी बदल होतो आणि आपल्याला मिळणारी अंडी ही जबरदस्त मिळतात. त्यातून आपल्या पिल्लांना कसल्याही प्रकारचा दगाफटका होण्याची शक्यता उद्भवत नाही. ही मुख्य कारणे आहेत मित्रांनो. तर यातील आपलं कुठं चुकते बघा, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अंड आपल्या फार्मवरच असू द्या, अंड लसीकरण झालेल्या कोंबडीचंच असू द्या, अंड ज्या कोंबडीचं घेत आहात त्या कोंबडीसोबत कोंबडा बाहेरच्या फार्मवरील असला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. अंड वजनदार असावं, कमीत कमी तीस पस्तीस ग्रामच्या वरचं, आणि अंड्याला व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यावी. जर या पद्धतीनं सगळी कामं केली तर मला वाटतंय आपण शंभरपैकी पंच्याण्णव टक्के वेळेस जी जन्मतः पिल्लं अपंग होतात, पांगळी होतात, त्यांचा पांगळेपणा, अपंगपणा या ठिकाणी ॲडजस्ट करू शकतो. यातून दोन चार टक्के होऊ शकते जे की अडचण सुधारल्या जाणार नाही, त्याला जेनेटिक प्रॉब्लेम म्हणू. पण जर आपण तंदुरुस्त कोंबडीचं अंड घेतलं, वजनदार अंड घेतलं, लसीकरण झालेल्या कोंबडीचं अंड घेतलं, अंड्याला साफसफाई करून घेतलं तर शंभर टक्के सांगतो आपल्याला मिळणारा रिझल्ट हा खूप जबरदस्त मिळतो. त्यामुळं या समस्येचं सोल्युशन हे तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये फीडमध्ये बदल करून मिळणार नाही, औषधोपचारात बदल करून मिळणार नाही. ज्या कोंबडीपासून मिळणारं अंड आहे त्या कोंबडीची असणारी लसीकरण व तंदुरुस्ती वन व अंड घेत असताना अंड वजनदार व व्यवस्थितपणे साफ करून घेणं हेच बंधनकारक आहे. या पद्धतीनं जर आपण अंड्याची निवड करण्यात यशस्वी झालो तर तुम्हाला सांगतो जन्मतः पिल्ल अपंग किंवा पांगळी निघण्याच्या समस्येतून शंभर टक्के सुटका होऊन जाईल. तर या बारीक सारीक गोष्टी मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो, ज्यामुळे काय होतंय मित्रांनो की या समस्या येण्या अगोदर सोल्युशन निघते आणि ज्यामुळे आमच्यासोबत जोडलेले कुक्कुटपालक बांधव या मार्गदर्शनामुळेच आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. जर आपल्यालाही कुक्कुटपालन करायचंय, करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचं आणि लाखोंचा निव्वळ नफा दर महिन्याला प्राप्त करायचा आहे तर तुम्हाला सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंगची गरज आहे, तुम्हाला सुद्धा योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि हे योग्य मार्गदर्शन मित्रांनो आपल्याला आम्ही आमची टीम या ठिकाणी देणार, जर इच्छा आपली असेल लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची. तर ज्यांना कुक्कुटपालन करायचे आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे त्यांनी आजच्या आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यासाठी संपर्क साधा मित्रांनो लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
लखन सरांशी संपर्क साधल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे या व्यवसायातून सहजगत्या आपण लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनामुळे प्राप्त करू शकाल. तर मित्रांनो, आपली एक आणखी चिंता होती की सर आम्ही सगळं करू पण भविष्यात मार्केटिंगची चिंता सतावते. या चिंतेला दूर करण्यासाठी मित्रांनो आम्ही Risingstar parbhani अंतर्गत छत्तीस जिल्हे छत्तीस ग्रुप अशी संकल्पना आणली आहे. मित्रांनो, याला आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना देण्यात आलं आहे नाव. या संकल्पनेमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी मित्रांनो एकच काम करायचं आहे, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. जर ही पूर्ण माहिती तुम्ही पाठवली तर तुमचं मित्रांनो त्या ठिकाणी मोफत रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तुमचा समावेश तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये करण्यात येईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये आपल्यापाशी इन्क्युबेटर मशीनमधून किंवा कोंबडी खालून निघणारे पिल्लं का अपंग निघतात, का पांगळी निघतात या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं असेल. तर मित्रांनो, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या कुक्कुटपालनाबद्दल असतील तर त्याही पाठवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आणि त्याचबरोबर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा पूर्ण व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.